भाल गावातून दरवर्षी एकविरा देवीच्या दर्शनासाठी पायी निघणारी पालखी यंदाही उत्साहात 16 जून रोजी निघाली. ही पालखी परंपरेनुसार दिलीप बाबा भगत यांच्या घरातून प्रस्थान करते. सकाळी 7 वाजता त्यांच्या घरी एकविरा मातेची आरती करून पालखीची सुरुवात होते आणि त्यानंतर सकाळी 8 वाजता पालखी आपल्या पवित्र प्रवासासाठी निघते. या पायी दिंडीमध्ये फक्त भालच नव्हे तर थळ, नवगाव, सासवणे, रेवस, बोडणी, अलिबागसह आसपासच्या गावांतून शेकडो भक्त मोठ्या श्रद्धेने सहभागी होतात. या पालखी सोहळ्यात महिलांची आणि तरुण वर्गाची विशेष उपस्थिती हे या दिंडीचे वैशिष्ट्य बनले आहे. यावर्षी पायी दिंडीला 19 वर्ष पूर्ण झाली असून 16 ते 20 जून या कालावधीत ही पालखी यात्रा पायी पार पडते. दररोज भक्तिमय गजर, भजन, टाळ मृदुंगाच्या गजरात यात्रेचा उत्सव पर्व अनुभवायला मिळतो. ही यात्रा केवळ धार्मिकच नाही, तर एक सामाजिक आणि सांस्कृतिक एकोप्याचे प्रतीक बनली आहे. ही परंपरा स्थानिक भाविकांच्या समर्पणातून जिवंत ठेवली गेली असून दरवर्षी नव्या उत्साहाने आणि भक्तिभावाने हा प्रवास पुन्हा नव्याने सुरू होतो. ही दिंडी एकविरा मातेच्या चरणी अर्पण केलेली श्रद्धेची ओंजळच मानावी लागेल. Janoday करिता सचिन पावशे, नवगाव, अलिबाग.